नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Miraj तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र आता काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांनी विशालदादा हाच आमचा पक्ष म्हणून अपक्ष उमेदवार विशालदादा यांच्या पाठीशी उभे आहेत. विशालदादा यांच्या प्रचारार्थ गावोगावी दौरे सुरू आहेत. आज नरवाड येथे विशालदादा यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेत्री सोनाली पाटील, अभिनेत्री मोनालिसा बागल उपस्थित राहिल्या. त्यांनी विशालदादांना निवडून आणण्याचे आवाहन केले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अण्णासाहेब कोरे, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी राजे पाटील, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष श्रीनाथ देवकर, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुजित लकडे, राष्ट्रवादीचे नेते कलगोंडा पडसलगे, विशालदादा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्जुन खोत, अमोल पाटील, महावीर खोत आदी पदाधिकाऱ्यांसह नरवाडमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
सकाळी की मी नरवाडला जाणार आहे. दादा म्हणले हक्काचं गाव आहे आणि नरवाडमध्ये आम्हाला शंभर टक्के लीड मिळणार आहे, ही आमची गॅरंटी आणि खात्री आहे. म्हणून आम्हाला ह्या बाबतीत काहीही शंका नाही आहे. नरवाडमध्ये आम्हाला शंभर टक्के लीड आहे. अ, कुठलाही पक्ष न बघता सगळ्यांनी, जनतेने ही अ, निवडणूक हातात घेतली आणि आम्हाला शंभर टक्के लीड आहे ह्याची मला आम्हाला गॅरंटी आहे आणि आमच्या पाठीशी सगळी जनता आहे, हेच मी इथे बोलेन.
जे टीका आहेत त्यांच्यावरती बोलायला मला वाटतं की आपल्याला कोणालाच इंटरेस्ट काही नसेल, कारण की कोण डी बी टीम आहे आणि कोण काय करतं हे सगळ्या सांगली जिल्ह्याला कळून चुकलेलं आहे. तसंच मला एक खंत आहे मनामध्ये की महाविकास आघाडीचे जे म्हणजे अधिकृत उमेदवार आहेत ते म्हटले की मी अधिकृत उमेदवार आहे, तर त्या उमेदवारांना अपक्ष उमेदवाराची एवढी भीती का लागलेली आहे? म्हणजे अपक्ष उमेदवार उभारलेत त्याची त्यांना भीती, सत्तेत असलेल्यांना प्रश्न त्यांनी काहीच बोलत नाहीत, सत्तेत असलेले खासदार त्यांच्याबद्दल काय बोलत नाहीत, म्हणजे कुछ तो गडबडे दया अशी परिस्थिती संक्रम अवस्था आहे. त्यामुळे मला त्यांच्याबद्दल बोलून वसंतदादा पाटलांनंतर विशालदादा पाटील हे मला वाटतंय की मताधिक्यानं जिंकून येतील, म्हणजे अडीच तीन लाखाच्या फरकानं ते शंभर टक्के येतील आणि इथं निवडून आल्यावर भारताच्या छातीवरती त्यांचं नाव होणार आहे. असा उमेदवार हुशार अभ्यासू नेतृत्व, एक युवक, म्हणजे मी एक युवक कार्यकर्ता आहे त्यांचा, आत्ता एक सच्चा कार्यकर्ता आहे. मला वाटतं एक हक्कानं की जे योजना आहेत आज मला वाटतं त्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार असतील त्यांचे ब्ल्यू प्रिंट्स काय, विजन्स काय आहेत, की जिल्ह्यासाठी ते करणार काय आहेत हेच त्यांना अजून माहिती नाही आहे, अहवाल त्यांना त्यांचे माहिती नाही आहे, त्यामुळे ते काय करू शकत नाहीत. आणि त्यांच्यावरती माझी सर्व सांगलीच्या जनतेला विनंती आहे, त्यांच्यावरती आम्ही तर लक्ष देत नाही, तुम्ही पण जास्त काय फोकस देऊ नका please. Thank you.
Sunil Patil, seven star news, Miraj.